नवरात्रीची दुसरी माळ ब्रह्मचारिणी मातेची कथा. देवी दुर्गेच्या नवशक्तीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी आहे. येथे ब्रह्म म्हणजे तपश्चर्या. या देवीने तिच्या पूर्वजन्मात हिमालयाच्या घरी कन्येच्या रूपात जन्म घेतला आणि नारदजींच्या सांगण्यावरून तिने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप तपश्चर्या केली. या ठिकाणी तपश्चर्येमुळे तिला तपश्विनी म्हणजेच ब्रह्मचारिणी असे नाव पडले. तिने हजार वर्षे फक्त फळे आणि फुले खाण्यात घालवली आणि शंभर वर्षे ती फक्त जमिनीवर जगली आणि भाज्यांवर जगली. काही दिवस कडक उपोषण केले का आणि मोकळ्या आभाळाखाली पाऊस आणि ऊन अशा तीव्र त्रासाला सामोरे जावे लागले. तीन हजार वर्ष तिने तुटलेली बिल्वाची पाने खाल्ली आणि भगवान शंकरांची पूजा चालू ठेवली. यानंतर तिने बिल्वाची वाळलेली पाने खाणेही बंद केले. अनेक हजार वर्ष निर्जल राहून आणि उपवास करून ती तपश्चर्या करत राहिली. तिने पाने खाणे बंद केल्यामुळे तिचे नाव अपर्णा ठेवण्यात आले. कठोर तपश्चर्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे क्षीण झाले. देव, ऋषी, सिद्धगण या सर्वांनी ब्रह्मचारिणीच्या तपश्चर्येला अभूतपूर्व पुण्यपूर्ण कृत्य म्हणून स्तुती केली आणि म्हणाले, हे देवी, आजपर्यंत अशी कठोर तपश्चर्या कोणीही केली नाही. हे केवळ तुझ्यामुळे शक्य झाले आहे. तुझी इच्छा पूर्ण होईल आणि भगवान चंद्रमौली शिवशंकर तुझी प्रार्थना नक्की ऐकतील. आता तुझी तपश्चर्या सोडून घरी ये. लवकरच तुझे वडील तुला बोलवायला येत आहेत. जीवनातील खडतर संघर्षातही मन विचलित होऊ नये हा या देवीचा कथेचा गाभा आहे. माता ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने सर्व सिद्धी प्राप्त होतात. दुर्गा पूजेच्या दुसऱ्या दिवशी देवीची या रूपात पूजा केली जाते. धन्यवाद.